नमस्कार. Kanaa प्रस्तुत जरा ऐकूया या कार्यक्रमात मी Amruta तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हा उपक्रम तुम्हा सर्वांना आवडतोय हे माझ्यापर्यंत कळतं आहे, म्हणूनच महत्त्वाच्या दोन सूचना. तुमच्या यूट्यूब ॲपवर उजव्या हाताला खाली काळ्या रंगात सबस्क्राईब नावाचं बटन असेल तर कृपया त्याला सबस्क्राईब करा. त्यानंतर तिथे एक बेल आयकन येईल, म्हणजे मंदिराची घंटा किंवा शाळेची घंटा असते तसं बेल आयकन, त्यालाही क्लिक करा. कारण ते केल्यानंतर जेव्हा केव्हा हे व्हिडिओज अपलोड होतील त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला ते नोटिफाय केलं जाईल, जेणेकरून तुम्ही हे व्हिडिओज मिस करणार नाहीत. तर please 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 हे व्हिडिओज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता आपण जाऊयात आजच्या आपल्या पुढच्या भागाकडे. आजचा लेख आहे अर्थात कमलाकर देशमुख लिखित एक दिवस राष्ट्रभक्तीचा. आपला देश परंपराप्रिय, संस्कृतीप्रिय असा आहे. त्यामुळे आपल्या देशात कायम वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक उत्सवाचे स्वरूप व मांडणी वेगवेगळी असते. त्यात उत्साह व ओतप्रोत भरलेला आनंद आपल्याला मिळतो. त्यामुळेच भारतीय नागरिकास उत्सवप्रिय समाज असे म्हटले जाते. अगदी धार्मिक सण सुद्धा उत्सवामुळे आगळे वेगळे ठरतात. नागपंचमी असो, पोळा असो, दहीहंडी किंवा दसरा असो, असे कित्येक सण आम्ही मनमुरादपणे साजरे करतो. अर्थातच हे उत्सव फक्त एक दिवसाचे असल्यामुळे दुसरे दिवशी त्याचा नामोल्लेखही राहत नाही. नागपंचमीच्या दिवशी नागोबाला दूध लाह्याचा प्रसाद देतात, तर रानावनात गेल्यावर आमचा पाठीराखा भाऊ म्हणून आमचे संरक्षण कर असे साकडे घालतात. मनोमन त्याची पूजाही करतात. पण पंचमी गेली व 2-4 दिवसांनी घरातील कोठी घरात, स्वयंपाकघरात किंवा आजूबाजूला नागोबा दिसला की हा हा म्हणता सगळे जण हातात काठ्या दगड घेऊन त्याला मारायला धावतात. त्यावेळी नागोबा आपला भाऊ आहे, आपला रक्षण करता आहे, तसेच प्राणीमात्रांवर दया करा वगैरे वगैरे गोष्टी मागे पडतात आणि आम्ही एक दिवसाचेच उत्सव करते आहोत हे सिद्ध करून देतात. पोळ्याला सुद्धा आम्ही बैलाचे मार भरभरून कौतुक करतो. त्याचे धुणे धाणे, त्याला नवरदेवासारखे सजवणे एवढेच नाही तर त्याची पूजा करून त्याच्या तोंडात पुरणपोळीचा घास भरवला जातो.
वाद्य वाजवून त्याची मिरवणूक सुद्धा काढली जाते. वृषभ हाच खरा शेतकऱ्यांचा आधार. त्याच्याच कष्टावर शेतात सोने पिकवतो हे आपण कौतुकाने सांगतो. यांच्या कौतुकात दिवस कसा पटकन गेला हे सुद्धा समजत नाही. शेतकरी खूप सुखावून जातो. दुसरे दिवशी सकाळीच शेतकरी बैलाचा घातलेला साज काढून ठेवतो व शेतात लगेच त्याच्या मानेवर जू देऊन त्याला कामाला लावतो. नुसतेच कामाला नाही तर बैल झपाट्याने औत ओढत नाही म्हणून त्याच्या अंगावर चापकाचे फटकारे मारले जातात. पोळा या सणाच्या निमित्ताने साजरा केलेला उत्सव लगेच विरून जातो आणि आम्हाला त्याचे काहीच घेणे देणे नसते. किमान जनावरांना उगीच मारू नका, रानटी वागणूक देऊ नका हे सगळे विचार बासनात गुंडाळले जातात. पण आपला पोळ्याचा उत्सव दणदणीत साजरा केल्याचे मोठेपण कायम राहते. अगदी असेच दहीहंडी उत्सवाचे असो, गणपती उत्सवाचे असो की पुढच्या महिन्यात म्हणजे पक्ष पंधरवाड्यात गेलेल्या बापाला जेवू घालण्याचा दिवस असो, आम्ही ते सगळेच आमच्या आनंदासाठी, करमणुकीसाठी, मोठेपणासाठी म्हणूनच साजरे करतो. त्यातून आमचे वैभव, आमचे संस्कार दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण या सर्व उत्सवामागचे तत्व, बांधिलकी, काही सद्विचार पेरायला हवे हेच विसरून जातो. आम्ही फक्त उत्सवप्रिय होऊन राहतो. हे सगळं एवढ्यासाठी सांगायचंय की आम्ही आमचे राष्ट्रीय सण म्हणजेच स्वतंत्रता दिवस, प्रजासत्ताक दिवस हे सुद्धा उत्सव म्हणून मनापासून साजरे करतो. एरवी कामाच्या तणावाखाली दबून गेलेला भारतीय अत्यंत उत्साहाने झेंडावंदन करण्यास ठेवणीतले चांगले कपडे घालून लगबगीने सकाळीच 6-6:30च्या दरम्यान कार्यालयाकडे, शाळा कॉलेजेसकडे, तहसील कचेरीकडे कर्मचारी, विद्यार्थी, सामान्य नागरिक सुद्धा झेपावतात. तेथेही माहोल अत्यंत उत्साहाचा असतो. कालपर्यंत कचऱ्याने अत्यंत गचाळ झालेला परिसर आज लख्ख आरशासारखा दिसतो. झेंड्याच्या भोवती भरगच्च रांगोळ्या काढलेल्या असतात, तर फुलांच्या माळा अधिकच सौंदर्य वाढवतात. रंगीबेरंगी पताका हवेच्या झोतात जागेवरच दिमाखात गिरक्या घेत असतात. एकूण तिथलं वातावरण खूपच शानदार व मनाला आनंद देणारं असतं. स्पीकरवर राष्ट्रभक्तीपर गीते अगदीच सौम्य आवाजात चालू असतात. त्यात प्रामुख्याने जहां डाल डाल पर सोने की चिडिया हे गीत वारंवार चालू राहतं.
ऑफिसच्या बाहेर सहसा न दिसणारे अधिकारी या दिवशी कोट व फरची कॅप घालून तुकतुकी चेहऱ्यावर मंद हसू आणून सगळ्यांचे स्वागत करतात, तर हाताखालील कर्मचाऱ्याला खूप चांगल्या भाषेत सूचना देत असतात. तिथे लावलेल्या उदबत्त्या आणि स्प्रेचा सुगंध परिसराला चैतन्यमय करून टाकतो आणि अशा वातावरणात पोलिसांची झेंड्याला सलामी झडते. राष्ट्रगीत अत्यंत उत्साहात होते आणि नंतर भारत माता की जय या घोषणा सगळ्या आसमंताला भेदून टाकतात. यावेळी सर्वच जण अत्यंत हरकून गेलेले असतात. आपला देश, आपला झेंडा यावर भरभरून बोलतात. आपण भारतीयच खरेखुरे राष्ट्रभक्त असल्याचा सार्थ अभिमान चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो. याच धुंदीत चहा बिस्किटांचा आस्वाद घेऊन घराकडे धावतो. जसजसं दुपारचे ऊन कलत जाते तसतसं आमचा सकाळचा उत्साह, राष्ट्रप्रेमाचा ओसर वाढत जातो. तिन्ही सांजेला राष्ट्रध्वज उतरवण्यास एखादा कर्मचारी किंवा शिपाई, वॉचमन हजर असतात. बाकी सगळा काही शुकशुकाट. दुसऱ्या दिवशी कालचा स्वातंत्र्य उत्सव दिन संपल्याचे, राष्ट्रभक्तीचा पूर ओसरल्याचे जाणवते. सगळेच व्यावहारिक होतात. चेंबरमध्ये बसलेले साहेब पेमेंट बिलावर सह्या करताना अडखळतात. कॉन्ट्रॅक्टरकडे, हाताखालच्या सहाय्यकाकडे अर्थपूर्ण नजरेने पाहतात. शाळा कॉलेजमधील शिक्षक वर्ग पाट्या टाकण्याचे काम पुन्हा सुरू करतात. तर अगदीच काही सन्माननीय अपवाद वगळता बाकी सर्व कर्मचाऱ्यांना पगार घेऊनही कामे न करण्यात उगीच मोठेपणा वाटतो. आणि नेत्यांच्या कार्याबद्दल तर आपण पामराने काय बोलावे. शेवटी राष्ट्रभक्ती राष्ट्रभक्ती म्हणजे काय? सगळ्यांनीच हातात रायफल घेऊन सीमेवर लढायला जाणे नाही, तर देशातील शासकीय व्यवस्थेने आपल्याला नेमून दिलेले काम इमाने इतबारे करून देशाच्या विकासाला हातभार लावणे म्हणजेच खरी राष्ट्रभक्ती आहे. आणि ही साधी सरळ व्याख्या आम्हाला देशाचा नागरिक म्हणून जेव्हा कळेल तेव्हाच आणि तोच खरा भारत मातेचा सुदिन असेल हे नक्की. तर मंडळी, लेखकाच्या या शेवटच्या ओळी वाचून मला गदिमांनी कवितेत लिहिलेल्या चार ओळी आठवतात. त्या म्हणजे, जेथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे, तेथे सदा निनादो जयगीत जागृताचे, तेथे सदा निनादो जयगीत जागृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. तर जोपर्यंत हा चंद्र आणि सूर्य आहे, आपल्या भारताचे स्वातंत्र्य तर अबाधित राहीलच. पण आज लेखकाने सांगितल्याप्रमाणे या स्वतंत्र भारतातील आपण नागरिक जेव्हा सुजाण होऊ, जागरूक होऊ, तसं होण्याची बुद्धी आणि बळ आपल्याला मिळो ही प्रार्थना करते आणि आजचा भाग इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.